देवदर्शनासाठी निघालेल्या आंध्र प्रदेशच्या भाविकांची बस उभ्या ट्रकवर धडकली, 35 जण जखमी तर 3 जण ठार. BULDHANA शहरात जिल्ह्यातून एक भीषण अपघाताची बातमी समोर येते आहे. जिल्ह्याच्या मलकापूर नांदुरा दरम्यानच्या काठी फाट्याजवळ आंध्र प्रदेशच्या भाविकांची बस उभ्या ट्रकला धडकली असल्याची माहिती समोर येते आहे. BULDHANA जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 6 वरील मलकापूर ते नांदुरा दरम्यान काठी फाट्याजवळ रात्री 3 वाजण्याच्या सुमारास हा भीषण अपघात झाला आहे. देवदर्शनासाठी निघालेल्या भाविकांची खाजगी बस उभ्या ट्रकवर धडकली असून अपघातात जवळपास 35 भाविक जखमी झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते आहे. दरम्यान घटनेची माहिती मिळताच मलकापूर ग्रामीणचे पोलीस घटनास्थळी दाखल झाले आणि वडनेर भोलजी जवळच्या फिरोज ढाबा येथील मुस्लिम बांधव त्यांच्या मदतीला धावून आले आणि सगळ्यांनी मिळून तात्काळ जखमींना उपचारासाठी मलकापूरच्या ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. तर 10 गंभीर जखमींना पुढील उपचारासाठी BULDHANA येथे पाठवण्यात आलं असून त्यांच्यावर उपचार केले जात आहेत. हे भाविक आंध्र प्रदेश राज्यातील कडप्पा येथील असून ते नाशिक शिर्डीला देवदर्शनासाठी जात होते. अशातच 3 दिवसा अगोदर याच महामार्गावरील आमसरी फाट्यावर मध्य प्रदेश परिवहनची बस आणि विटा घेऊन जाणाऱ्या मालवाहू वाहनाची धडक होऊन 3 जण ठार तर 18 जण जखमी झाले होते.
नमस्कार, मी डॉक्टर राजेश उंबरकर, वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय मलकापूर, BULDHANA. एक बसचा पहाटे 3 वाजता ॲक्सिडेंट झाला वडनेर नांदुरा रोडवर. 3:30, 3 वाजून 35 मिनिटांनी इथे 33 पेशंट आले. त्याच्यातले 13 पेशंटला रेफर केलं, ज्यामध्ये 3 पेशंटला पायाला मार लागलेला होता आणि बॅकला पाठीला मार लागलेला होता. एकाचं पायाच्या खालच्या भागाला फ्रॅक्चर होतं उजव्या साईडला. 5 हेड इंजुरीचे पेशंट होते आणि एक ब्लिडिंग PVचा पेशंट होता आणि तीन पेशंटला चेस्ट इंजुरी होती मायनर, त्यांना रेफर केलं, श्वास घ्यायला त्रास होत होता. आणि 20 पेशंटला मायनर इंजुरीज होत्या, कोणाला खरचटलं होतं तर त्यांचं ड्रेसिंग आणि पट्टी, मलमपट्टी करून त्यांना वार्डामध्ये ॲडमिट केलेलं आहे. सगळी माहिती आम्ही जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर भुसारी सरांना इन्फॉर्म केलेलं आहे.
Bureau report, SBN Marathi, Buldhana.